हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवणार आहोत आपण वेगळ्या प्रकारच्या दोन रेसिपी.
बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की ही रेसिपी बनवायला किती सोपी आहे आणि किती टेस्टी बनते. तर इथे मी सर्व मिक्स कडधान्य घेतलेले आहेत. तर तुम्हाला जे कडधान्य आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. तर सर्व मोड आलेले आहेत. मसाल्यामध्ये आपण इथे जिरे घेतलेत फोडणीसाठी. तर इथे आपण धना पावडरसुद्धा घेतली, लाल मिरची पावडर, सब्जी मसाला, हळद आणि हा सिक्रेट मसाला म्हणजे मिसळपाव मसाला. तर इथे दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर. तर हे सर्व साहित्य घेतले. आणखीन मी काय टाकणार आहे ते तुम्हाला पुढे बनवत बनवत मी सांगणार आहे. तर सर्वात अगोदर इथे मी दीड पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झाले की याच्यामध्ये छोटा एक चमचा जिरे टाकूया. दोन तेजपत्त्याची पानं टाकून घेतलेत आणि कांदा चिरून घेतले तो टाकून घेतले. तर तेजपत्त्याची पानं टाकल्यामुळे त्यामध्ये एक वेगळा स्वाद येतो आणि खूप टेस्ट छान येते. आता आपण कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे. आता कांदा थोडासा परतवून घेऊयात. तर लालसर रंगावरती येईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपण फोडणीमध्ये कांदा, टोमॅटो जे काही मसाले वापरतो ते चांगले परतवून घेतले तर भाज्यांची टेस्ट खूप छान येते आणि भाज्या चविष्ट बनतात. तर इथे आपण कांदा लालसर होईपर्यंत चांगला भाजून ठेवला आहे. अजिबात कच्चा कांदा ठेवायचा नाही आहे, छान त्याला लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. तर कांदा चांगला परतून झाला आहे. तर बारीक चिरून घेतलेला आहे एक टोमॅटो इथे मी वापरलेला आहे. आता आपण हा सर्व टोमॅटो याच्यामध्ये टाकून घेऊयात. टोमॅटोसुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो छान आपल्याला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे सर्व मिक्स करूया. तर टोमॅटोसुद्धा थोडासा आपण परतवून घेऊयात. तर इथे मी तेजपत्ता टाकलेला आहे. तर मला याचा स्वाद आवडतो, टेस्ट छान लागते, त्यामुळे मी टाकून घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर अजिबात टाकू नका, स्किप करा. तर आता आपण इथे टोमॅटो कांदा चांगला परतवून घेतला आहे. यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. त्यामुळे पटकन टोमॅटो मऊ होईल आणि कांदा टोमॅटो छान परतला जाईल. तर जेव्हा तुम्हाला खूप घाई असेल त्यावेळेस तुम्ही कांदा आणि टोमॅटोमध्ये पटकन मीठ टाकलं तर पटकन ते सॉफ्ट होतात, मऊ होतात आणि पटकन भाजण्यास मदत होते. किंवा फक्त कांद्यामध्ये जरी मीठ टाकलं तर कांदासुद्धा लवकर तळला जातो. तर इथे आता आपण सर्व हे मिक्स करून घेऊयात. तर कांदा टोमॅटो चांगलं भाजून घेतले. आता आपण याच्यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेऊयात. तर इथे मी जे आपण रोजच्या जेवणामध्ये चटणी वापरतो भाज्यांमध्ये ती टाकून घेते. तर अर्धा चमचा चटणी टाकून घेतली. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकतात. पाव चमचा धना पावडर टाकून घेतली, पाव चमचा हळद टाकून घेतली.
हळद आवर्जून टाका, हळदीमुळे खूप छान रंग येतो भाज्यांना. थोडीशी का होईना भाज्यांमध्ये हळद नक्की टाकावी आणि टेस्टमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. तर इथे आता छोटा पाव चमचा मी सब्जी मसाला टाकून घेतला आहे, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि सगळ्यात शेवटी आपला सिक्रेट मसाला म्हणजे मिसळपाव मसाला. तर हा मी जो आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो तेवढा दीड चमचा टाकला आहे. पोहे खायच्या चमच्याने म्हणाल तर अर्धा चमचा हा मिसळपाव मसाला आहे. तुमच्याकडे मिसळपाव मसाला नसेल तर पावभाजी मसाला टाकू शकतात आणि दोन्ही मसाले नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही गरम मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मसाले टाकून घेतलेत आणि सर्व चांगलं मिक्स केले. आता याच्यामध्ये आपण उसळ टाकून घेऊयात. तर सर्व उसळ मी स्वच्छ धुवून घेतली. आता आपण हे सर्व उसळ याच्यामध्ये टाकून घेऊयात. तसंच इथे मी एक मोठा बटाटा त्याचे साल काढून असे मीडियम आकाराचे तुकडे करून घेतले, ते सुद्धा टाकून घेते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर बटाटा टाकल्यामुळे भाजीसुद्धा जास्त होते आणि अजिबात कमी पडत नाही. सर्वांना खूप आवडली तर अगदी पोट भरून ही भाजी सर्वजण खातात. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले, तुम्ही पाहू शकता छान याला रंग आला आहे आणि सर्व मसाले उसळी चांगले एकजीव झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान याला रंग आला आहे. तर हळद, लाल मिरची पावडर आणि चटणी आपण व्यवस्थित इथे टाकून घेतली आहे, त्यामुळे खूप छान रंग आला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर याच्यामध्ये पाणी टाकताना कोमट पाणी टाकायचं आहे, म्हणजे खूप गार पाणी टाकायचं नाही. त्यामुळे काय होतं की याची सर्व टेस्ट बिघडते आणि भाजी जेवढी चविष्ट बनणार असते त्याची सर्व आपण चव घालवून टाकतो. त्यामुळे गरम पाणी टाकायचं. तर हे पाणी गरम आहे, तर इथे मी दीड ग्लास एवढं पाणी टाकून घेते. तुम्हाला भाजी सुकी, पातळ किंवा मीडियम जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकतात. तर ही भाजी मी खूप सुकी नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम अशी याची थिकनेस ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला चपाती, भाकरी, भातासोबत सहज खाता येईल. तर सर्व इथे आपण मिक्स करून घेतले. सर्व भाज्या बटाटा व्यवस्थित इथे डीप होईल एवढं आपण पाणी टाकले, म्हणजे सर्व भाज्या मऊ चांगल्या शिजल्या जातील. तर आता याला कुकरचं झाकण लावूयात आणि तीन शिट्ट्या करून घेऊयात. तीन शिट्ट्यामध्ये बटाटा सर्व कडधान्य चांगले मऊ शिजले जातात. तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर व्यवस्थित थंड झाला, याची सर्व वाफ निघून गेली आहे. तर आता आपण झाकण उघडून पाहूयात. आ हा हा मस्त घमघमाट सुटलेला आहे भाजीचा. तर एकदम टेस्टी यम्मी अशी ही भाजी बनलेली आहे आणि भाज्यासुद्धा मऊ चांगल्या शिजलेल्या आहेत. आता याच्यावरती आपण सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तुम्हाला खूप कमी वेळ असेल आणि सकाळी टिफिनसाठी घाई गडबडीमध्ये काही बनवायचं असेल आणि घरामध्ये जर उसळ असेल तर तुम्ही अशी ही मोड आलेली उसळ नक्कीच कुकरमध्ये बनवू शकतात. खूप कमी वेळेत ही बनली जाते. तर सर्व भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, दिसते ना एकदम भन्नाट, बघता क्षणी कोणालाही खावीशी वाटेल अशी ही मिक्स उसळ तयार होते.
जर तुम्ही कधी कुकरमध्ये अशी मिक्स उसळ किंवा साधी उसळ जरी बनवली नसेल तर नक्की करून पहा. अतिशय मऊसूद होते, टेस्टही खूप छान लागते आणि आपला वेळ वाचतो. झटपट टिफिनसाठी किंवा जेवणामध्ये ही डिश बनवून तयार होते. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मिक्स उसळचा नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल.
चला तर बनवूया आज दोडक्याची भाजी. जे कोणी दोडका खात नसेल त्यांनासुद्धा ही भाजी अशी बनवली तर खूप आवडेल. एका चपातीऐवजी दोन तीन चपाती नक्कीच खातील. तर सर्वात अगोदर आपण इथे दोडक्याचे जे वरच्या शिरा असतात त्या पिलरने काढून घ्यायच्या आहेत. तर सर्व अशा वरच्या वरच्या साली सर्व आपण काढून घेतल्यात. खूप खरडून काढायचं नाही, दोडका ताजा आहे आणि कवळा आहे, खूप चांगली याची भाजी होते. तर हे पहा, असं वरून वरून याच्या फक्त ज्या शिरा असतात त्या काढून घेतल्यात आणि याची जी साल निघलेली आहे याचीसुद्धा चटणी बनवली जाते. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. इथे मी मूठभर मुगाची डाळ भिजवून घेतली आहे. तर इथे मी मुगाची डाळ वापरली. मुगाच्या डाळीमुळे हा दोडका खूप चांगला बनतो. तर मुगाची डाळ दहा ते पंधरा मिनिट गरम पाण्यात भिजवून घ्या किंवा तुम्हाला वेळ असेल तर अर्धा तास अगोदर भिजवून ठेवायची. तर सगळ्यात अगोदर आपण इथे दोडका कापून घेऊया. तर दोडक्याचे असे चार भाग करून घ्यायचे आणि एकाच आकारामध्ये सर्व दोडका कापून घ्यायचा, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतं आणि एकसारखी भाजीसुद्धा कापली जाते. तर हे पहा, अशा पद्धतीने याचे चार भाग करायचे आणि मीडियम आकाराचे याचे तुकडे करून घ्यायचे. म्हणजे दोडका शिजल्यानंतर खूपच बारीक होतो, त्यामुळे जरा मीडियम असे कापून घेतला की दोडका खूप गाळ होत नाही आणि व्यवस्थित शिजलासुद्धा जातो. तर सर्व इथे असा दोडका मी चौकोनी बॉक्समध्ये कापून घेतला आहे. आता आपण हा दोडका कापलेला सर्व असा पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. हे पहा, तर दोडका सर्व कापून झाला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची. नंतर यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगले फुलले पाहिजे. सात आठ लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर असं याचं जाडसर वाटण करून घ्यायचे. एक चमचाभर हे मिश्रण आपण बनवून घेतले. हे सुद्धा आपण आता तेलामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं फ्राय करून घेऊया. याचा कच्चेपणा अजिबात ठेवायचा नाही. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. हे पहा, म्हणजे भाजी एकदम चविष्ट बनते. आता इथे लसूणचं वाटण चांगलं भाजून झाले. यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया आणि तेलामध्ये तो सुद्धा आपण थोडा वेळ परतवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व परतवून घेऊयात. तर आपण जेवढी भाजी बनवणार आहोत त्यानुसार तुम्ही इथे मीठ टाकून घ्यायचे.
आता याच्यामध्ये दोडका टाकून घेऊयात. तर दोडका स्वच्छ धुवून घेतला आहे आणि चाळणीमध्ये काढून घेतला आहे, म्हणजे त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी सर्व निथळून जाईल. आणि जे आपण मुगाची डाळ भिजवून घेतली आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतली आहे. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि हे परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचे. तर हळद आणि मिठामुळे याला चांगलं पाणी सुटतं आणि अंगचं पाणी सुटलं की भाजी खूप चांगली बनते. तर आत्ताच मस्त खमंग याचा सुगंध येतोय फोडणीचा. आता हे सर्व मिक्स करून घेतले. आपण याच्यावरती झाकण ठेवूया, एक दोन मिनिट वाफ काढून घेऊयात. तर दोन मिनिटानंतर आपण उघडून पाहूयात. तर मस्त याला चांगली वाफ बसली आहे. परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर बऱ्याच जणांना दोडक्याची भाजी आवडत नाही, कारण तो खूप चविष्ट बनत नाही किंवा खायला चांगलं लागत नाही. तर अशा पद्धतीने करून पहा, अतिशय चविष्ट बनतो. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा चटणी टाकून घेऊयात, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात आणि पाव चमचा धना पावडर टाकून घेतली. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही इथे टाकले तरीसुद्धा चालेल. जे मसाले तुम्हाला आवडत असतील ते सुद्धा वापरू शकतात. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर दोडक्याला चांगलं सर्व मसाले लागेपर्यंत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला इथं दिसत असेल मस्त हे दोडक्याला अंगचं पाणी सुटलेलं आहे, हे पहा. या रश्श्यामुळेच भाजी खूप चांगली बनते. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी गरम पाणी करून घेतले. तर एक ग्लास एवढं मी पाणी टाकून घेतले. तुम्हाला भाजी किती आवडते, किती पातळ बनवायची त्यानुसार तुम्ही इथे पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. झाकण ठेवूयात कमी गॅसवरती तीन चार मिनिट हा दोडका आपण शिजवून घेऊयात. तर आधीमध्ये एक दोनदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर तीन चार मिनिटांनी आपण हे उघडून पाहूयात. तर दोडका बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. परत एकदा सर्व बाजूने चांगलं हे मिक्स करून घ्यायचे आणि परत याच्यावरती झाकण ठेवायचे आणि आणखीन आपण तीन चार मिनिट हा दोडका चांगला शिजवून घेणार आहोत. म्हणजे मऊसूद असा दोडका शिजला जाईल. खूप गाळही करायचा नाही आहे, पण दोडका चांगला शिजवून घ्यायचा आहे, कच्चासुद्धा राहता कामा नये. तरी ते परत एकदा मी झाकण ठेवून शिजवून घेतले. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तो दोडका चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि तीन चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. तर सगळे शेवटी मसाला टाकल्यामुळे भाजीची चव खूप चांगली लागते. पहिले सगळे मसाले टाकले तर सगळी त्याची चव निघून जाते. त्यामुळे जरासा शेवटी एखाद दुसरा मसाला टाकला तर भाजीची टेस्ट आणखी डबल होते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा दोडका एकदम चांगला शिजला आहे, खूप गाळही झालेला नाही आहे. आपण त्यामुळेच थोडा थोडा मोठा कापून घेतलेला, म्हणजे शिजल्यानंतर तो चांगला आहे तसा राहतो, खूप गाळ होत नाही. सगळे शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर झटपट आपली इथे दोडक्याची भाजी तयार झाली आहे. आता सर्व मिक्स करून घेऊयात. तर मस्त खमंग सुगंध येतोय. तर कोण म्हणणार नाही की ही दोडक्याची भाजी एवढी स्वादिष्ट बनते. तर सर्व भाजी मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, दिसते ना एकदम भन्नाट.
तर दिसायला जेवढी छान दिसते तेवढीच खायलासुद्धा एकदम टेस्टी लागते. तर नक्की अशा पद्धतीने करून पहा, सर्वांना खूप आवडेल. आणि डाळ दोडका खूप वेळसुद्धा शिजवायचा नाही, तुम्हाला दिसत असेल थोडी थोडी डाळ तशीच आहे, खूप गाळ होईपर्यंत दोडका डाळ शिजवून घ्यायची नाही. तर मी अशी दोडक्याची भाजी बनवत असते, खूप पातळही नाही आणि खूप सुकीसुद्धा नाही. चपाती भात भाकरीसोबत आपल्याला सहज खाता येते. दोन दोन भाज्या बनवण्यापेक्षा एकच भाजी बनवली तरीसुद्धा होऊन जातं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कशा पद्धतीने दोडका बनवतात ते सुद्धा शेअर करा. तर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.